संजय काका या दोघांचं बोलणं सुरू असतं. सुप्रिया म्हणत असते, अहो अर्णव आपल्या ईश्वरीची किती काळजी घेतो ना, खंबीरपणे तिच्या पाठीशी उभा राहतो. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता सुप्रिया म्हणत असते की त्यावेळेला तुम्ही सुद्धा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा होतात. जर तुम्ही त्यावेळेला माझ्या बरोबर उभे राहिला नसतात ना तर माझं आयुष्य तर उद्ध्वस्त झालं असतं. मी खरंच सांगते, त्यावेळेला माझी खूप बदनामी झाली होती. अहो मी तिथे इंटरव्ह्यूला गेले होते, त्या बाईने मला खरोखर सांगितलं की मला तिथे नोकरी मिळेल म्हणून. तेव्हा मी तिथे गेले होते. गेटपाशी गेल्यानंतर इथे सुप्रिया वल्लरीला म्हणते, मी रमाकांत सरांना एका सत्कार सोहळ्यामध्ये भेटले होते, त्यांना मी माझ्या नोकरीबद्दल सांगितले, त्यांनीच मला इथे इंटरव्ह्यूला बोलावले. तेव्हा वल्लरीने सुप्रियाला केबिनमध्ये तर पाठवलेलं असतं, पण ती सिच्युएशन खूप विचित्र असते. तिथे रमाकांत काका आधीच गुंगीमध्ये असतात, कारण त्यांना फसवण्याचा सगळा प्लॅन हा वल्लरी आणि त्याचबरोबर रमाकांत काकांचे भाऊ यांनी सुरू केलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता सुप्रिया म्हणत असते, पण त्यावेळेला माझी आणि त्याचबरोबर त्या भल्या माणसाची खूपच जास्त बदनामी झाली. त्यानंतर प्रेक्षकांनो, तिथे आता अर्णव ईश्वरी दोघे जण येतात. तेव्हा ईश्वरी म्हणते, आई. तेव्हा सुप्रिया अर्णव आणि ईश्वरीला तिथे बघून खूपच जास्त घाबरते. या दोघांनी आपलं बोलणं ऐकलं की काय असं आता सुप्रिया आणि संजय काकांना वाटतं. तेव्हा इथे सुप्रिया म्हणते, काय झालं ईशू? तेव्हा ईशू म्हणते, नाही काही काही नाही, अर्णव सरांचा मोबाईल इथे राहिला होता ना, तोच आम्ही घ्यायला आलो होतो, हा बघ हा मोबाईल इथेच राहिला. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, बरं ठीक आहे, आम्ही जातो आता, असं म्हणून इथे ईश्वरी आता निघालेली असते. पण इथे सुप्रिया घाबरलेली असते, का आमचं बोलणं ऐकलं की काय, पण तसं काहीही घडलेलं नसतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे राकेश आता चहा पीत बसलेला असतो. तेव्हा अर्णव आता रूम मधून बाहेरच आलेला नाहीये असं राकेशला वाटत असतो. तो म्हणतो, बिचारे अर्णव आणि ईश्वरी मला घाबरून रूम मध्ये अजून बसून राहिले. इथे नागोबा कसा बिळामध्ये लपून राहतो तसा इथे अर्णव बिळातून अजून बाहेरच येत नाहीये. पण आता मी माझ्या इंदोरी जिलेबीला मिस करतोय. सकाळपासून माझ्या इंदोरी जिलेबीला मी बघितलेलं सुद्धा नाहीये, त्यामुळे आता तिला बघण्याची खूप इच्छा झाली. कधी खाली येत आहेत काय माहिती, मला माझ्या इंदोरी जिलेबीला बघायचं आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो, तिथे लावण्य आलेले असते. लावण्य येताना म्हणत असते, जीजू AR कुठे आहे? मला त्याच्याबरोबर महत्वाचं बोलायचं आहे, मला त्याच्याबरोबर जॉईंट व्हेंचर बद्दल बोलायचं आहे, AR कुठे आहे? तेव्हा राकेश म्हणतो की लावण्या अगं अर्णव आहे ना आणि ईश्वरी दोघे जण त्याच्या रूममध्येच आहेत, तुला माहिती आहे का लावण्या, तो त्याच्या रूममध्ये आहे. तेव्हा लावण्या म्हणते, ठीक आहे, मी जाऊन त्याला रूममध्येच भेटते. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो, एक एक मिनिट लावण्या, अगं कसं आहे ना, अर्णव आणि ईश्वरी दोघे जण सकाळपासून रूममधून बाहेरच आलेले नाहीयेत. अगं ते दोघे जण अजूनही रूममध्येच आहेत, त्यांनी ब्रेकफास्ट सुद्धा येऊन केलेला नाहीये, त्याच्यामुळे तू जरा बघ हा, ते दोघे जण आधी काय करतायत आणि मगच तू जरा आतमध्ये जा. तेव्हा इथे लावण्या म्हणत असते, पण मला जे काही बोलायचं आहे ते इथे AR बरोबर भेटूनच बोलावं लागेल ना. तेव्हा राकेश म्हणतो, हो हो, तुला भेटूनच बोलावं लागेल, म्हणून तर म्हणतोय ना की जा म्हणून वरती. तेव्हा इथे राकेश आता म्हणत असतो की चला, लावण्या आता वरती गेले ना म्हणजे ती त्या दोघांना खाली घेऊनच येईल. आता इथे अर्णवला खाली यावंच लागेल.